H M GHATMATA NEWS.
श्री सिद्धेश्वर हायस्कूल तुरची या विद्यालयाची स्पर्धा परीक्षांमध्ये उत्तुंग भरारी. शालेय शिक्षण विभागाकडून प्रतिवर्षी इयत्ता पाचवी व आठवीसाठी विविध स्पर्धा परीक्षा घेतल्या जातात. शैक्षणिक वर्ष सन दोन हजार तेवीस चोवीस या वर्षात इयत्ता आठवीसाठी घेतलेल्या एन एम एम एस व स्कॉलरशिप परीक्षेचा निकाल नुकताच जाहीर झाला. या निकालामध्ये श्री सिद्धेश्वर शिक्षण प्रसारक मंडळ तुरची या संस्थेचे श्री सिद्धेश्वर हायस्कूल तुरची, तालुका तासगाव, जिल्हा सांगली या विद्यालयातील इयत्ता आठवीच्या सात विद्यार्थ्यांनी स्कॉलरशिप व एन एम एम एस या परीक्षेत जिल्हा व तालुका यादीत भरघोस यश मिळवले आणि त्या सात विद्यार्थ्यांची गुणवत्ता शिष्यवृत्तीसाठी निवड झाली. त्यामध्ये स्कॉलरशिप व एन एम एम एस या दोन्ही परीक्षेत शिष्यवृत्तीसाठी पात्र असणारे कुमारी श्रेया सुनील घोलप, कुमारी नम्रता लक्ष्मण पाटील, कुमारी प्रतिज्ञा अनिल बुर्ले, करण काकासो बुर्ले. स्कॉलरशिप शिष्यवृत्तीसाठी पात्र असणारे आदित्य विष्णू पवार, शिवराज रणजित यादव तर कुमारी अदिती संदीप देवकुळे हिची एन एम एम एस शिष्यवृत्तीसाठी निवड झाली. या निमित्ताने संस्थेचे अध्यक्ष, सर्व संचालक वृंद, पालकवर्ग तसेच विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री एल के पाटील सर आणि त्यांच्या संपूर्ण स्टाफच्या वतीने या यशस्वी विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला व त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या.
H M GHATMATA NEWS.